मी विशाल परब आणि माझे सगळे मित्रमंडळी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आजपर्यंत केलेले आहेत आणि पुढे सुद्धा अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम समाज उपयोगी आपण करत राहणार. आज दुपारी तीन वाजता पूर्ण देशभर आचारसंहिता लागू होत असल्यामुळे आचारसंहितेचं वातावरण तयार होत असल्यामुळे कोणताही सामाजिक उपक्रम किंवा शैक्षणिक किंवा वाटप कार्यक्रम न करता हे सगळे कार्यक्रम जेव्हा आचारसंहिता संपेल त्याच्यानंतर लोकांना आवडेल आणि लोकांच्यासाठी जे उपक्रम जमतील तसे माझ्या व माझ्या सगळ्या पूर्ण माझ्या मित्रमंडळींकडनं आणि माझ्या पक्षाकडनं केले जाणार आहेत. आजपर्यंतच्या इतिहासात मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवगर्जनासारखं महानाट्य पूर्ण जिल्ह्याने आणि कोकणाने पाहिलेलं होतं. अखंड एक आठवडा पूर्ण अशा कार्यक्रमामध्ये गजबजून गेलेला होता. त्याच्यापूर्वी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय स्तरावरती कबड्डी स्पर्धा घेतलेली होती. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सची वाटप केलेलं होतं. अशा प्रकारचे अनेक वर्ष कार्यक्रम समाजहिताचे सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आजपर्यंत आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केले. तर हा वारसा आमचा कायम असाच चालू राहील आणि ज्या नेत्यांमुळे आम्ही घडलो त्यांना आम्ही आयुष्यात केव्हाही विसरणार नाही. माझा हा स्वभाव आहे आणि या स्वभावाचा शंभर टक्के फायदा मला आयुष्यामध्ये नक्की होईल अशी मी अपेक्षा ठेवतोय. अनेक दिवसांनी माझी ही पत्रकार परिषद घेण्याचा निमित्त हा आजचा सतरा मार्च दोन हजार चोवीस निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की निलेशजी राणे साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांचं जे कार्य आहे ते असंच चालू राहो, त्यांची मनोकामना पूर्ण व्हावं. कुडाळ मालवण आमदारकीचं त्यांचं स्वप्न आहे ते त्यांचं पूर्ण व्हावं.
या कोकणच्या भूमीमध्ये सर्वसामान्य लोकांसाठी आणि इथल्या तरुणांसाठी याच्यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळा घोषणा केलेली होती. मी जेवढी लागेल तेवढी मदत आणि ताकद ही येणाऱ्या संपूर्ण काळामध्ये झोकून देऊन इथल्या तरुणांना रोजगार निर्मितीसाठी म्हणा किंवा इतर व्यवसायानिमित्त म्हणा लागेल तेवढी मदत करण्याची अपेक्षा जी लोकांची आहे ती आम्ही मेहनत करून पूर्ण करू. याच्यासाठी ही आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे.